नमस्कार मित्रांनो टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत मित्रांनो स्टार प्रवाह हो वाहिनीवर लवकरच एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आहे या या नव्या नाव आज दुपारी वाजता मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला मात्र त्या अगोदरच हा प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे या प्रोमो मध्ये पाहायला मिळालं की मालिकेमध्ये खलनायकाची भूमिका साकारत असलेले अजय पुरकर यांचे नाव नागेश्वर घोरपडे असे आहे आणि ते जन्माष्टमीला श्री कृष्णाची पूजा करताना दिसत आहे तेव्हा पुजारी गुरुजी येतात आणि त्यांच्या कानामध्ये हळूच दिसतात पत्रिकेप्रमाणे तुमच्या नशिबाचे नागेश्वर घोरपडे हा गडगंज श्रीमंत दाखवलेला आहे मात्र त्याची ही सर्व संपत्ती मालिकेच्या नायिकेची म्हणजेच गिरिजाच्या आई वडिलांची असते ती नागेश्वरने बळकवलेली असते तर दुसरीकडे पाहायला की गिरजा या मालिकेची नायिका आहे एक नवा चेहरा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे ती दारू पिलेल्या वडिलांना घेण्यासाठी दारूच्या अड्ड्यावर गेलेली असते तेव्हा ती तिच्या वडिलांना घेऊन येत असताना तिचे वडील म्हणतात की तू जा इथून मी तुझा बाप नाही रस्त्यावरून उचलून आणले मी तुला तेव्हा गिरजा म्हणताना दिसते मग माझे आईबाबा कुठे आहेत आणि कोण आहेत खर तर नागेश्वर घोरपडे या खलनायकानेच गिरजाच्या आई वडिलांची हत्या केलेली असते आणि गिरजाला एका दारुड्या व्यक्तीने वाढवलेलं असतं पुढे नागेश्वर घोरपडे गुर हा गुरुजी पुढे नागेश्वर घोरपडे हा गुरुजींना म्हणताना दिसतो जिथे आईबापाला मी गाडलं तिथे पोरीची काय भिषात आहे त्यामुळेच आता गिरिजाला कळू शकेल का तिचे खरे आई वडील नेमके कोण आहेत आणि कुठे आहेत तिच्या आई वडिलांना नागेश्वर घोरपडेने मारलं आहे नागेश्वर घोरपडे आणि गिरिजाचं नातं काय या सर्व प्रश्नांभोवती या मालिकेचे कथानक असणार आहे येत्या काही दिवसातच का ही मालिका स्टार प्रवाहवर प्रदर्शित होणार आहे तर तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का कमेंट करून नक्की सांगा